काम झाली माझी मस्त कुरकुरीत. ती बघा कशी क्रिस्पी आहे, कुरकुरीत आळू वडी आणि viral टॉमॅटोची चटणी रेडी. वाव, बघूनच भूक लागते मला. हॅलो विवर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि आज आशुताई आहे किचनमध्ये, म्हणजेच आहे किचन व्हिडिओ. हो हो, किचन व्हिडिओच आहे. आज अर्णव गेला आहे कॉलेजला. त्याचं आता कॉलेज चालू झालं आहे ना, त्याच्यामुळे खूप बिझी असतो बिचारा. एक तर माझे व्हिडिओज एडिटिंग करा, कॉलेज, सगळं सगळंच त्याच्यावर बिचारा खूप बर्डन येते. तर मी म्हटलं आज अर्णवशिवाय मी ट्रायपॉडवरती मी आता शिकली. लास्ट टाईम जसं मी ट्रायपॉड घेतला आणि मला जमला नाही ना, पण मी ह्यावेळी ट्रायपॉड शिकली आहे कसा वापरायचा. तर म्हटलं आज ट्रायपॉडवर व्हिडिओ करूया. आणि मी आणले बाजारातून काल आळूची पानं. मी अशी देठं साईडला केली आणि कापत होती तेवढ्यात आठवलं. आणि काय झालं, काल आम्ही हॉटेलला गेलो अचानक जेवायला, त्याच्यामुळे ना रात्रीचा भात राहिला. मग म्हटलं आत्ता स्वयंपाकाला काय करू, रात्रीचा भात आहे, फोडणीचा भात फक्त करते. मग परत म्हटलं फक्त फोडणीचा भात मुलं खाणार नाही, सोबतीला टॉमॅटोची चटणी करते पटकन, मस्त असं भात आणि टॉमॅटोची चटणी छान लागेल. मग परत आठवलं की अरे आळूची पानं पण आहेत आपल्याकडे, आळूवडी पण करू शकतेस. मग म्हटलं तुमच्यासोबत पण दाखवूया आळूवडी, तुम्हाला पण रेसिपी दाखवता येईल मला आळूवडी आणि टोमॅटोची चटणीची दोन्ही रेसिपीज दाखवता येतील. मग लगेच उचलला ट्रायपॉड आणि आणून इथं सेट केला आहे. आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. आज माझा चेहरा कमी दिसणार आहे कारण ट्रायपॉडवरती मोबाईल असणार. चालेल ना आपल्याला, तर रेसिपी बघायची आहे, माझा चेहरा काय रोजच बघता तुम्ही, आहे की नाही? चालेल तर चला, आता लय बोलली, फटाफट तुम्हाला दाखवते काय काय तयारी केली आहे. तर हे बघा, मी 2 टॉमॅटो घेतलेत, हे मोठे टॉमॅटो आहेत हा. म्हणजे हे बघा, एक हातात एवढा मोठा टॉमॅटो आहे, पाव किलो 2 टॉमॅटो बसतील एवढे टॉमॅटो आहेत. आणि काकडी वगैरे सॅलेडसाठी काढली आहे बाहेर, आळूवडी काढली आहे. आता मी आधी कॅमेरा सेट करते आणि मग आळूची पानं स्वच्छ कशी करायची ती दाखवते. चला तर माझी अर्धी मुर्धी तयारी का होईना पण झाली आहे. मी पानं स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा, पानांचे छान इथले देठ काढून घेतलेत. हे सगळे काढून घ्यायचे असे छान. थोडंसं पान फाटलं वगैरे तरी चालेल, काही इश्यू नसतो, पण पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि हे सगळं काढून घ्यायचं. त्यानंतर मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरमध्ये घेणार आहे मी आलं, लसूण, लसणीच्या 4च पाकळ्या घेतल्यात, 5 मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि कोथिंबीर घेतल्या देठासह. देठ फक्त वापरायचे असतील तरी वापरा. आणि जिरं, या मिक्सरमध्ये जिरं पण जाणार आहे. चला ती टाकून घेऊया. हे बघा, आता मी याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण टाकून घेते.
हां, आणि मग हे जाणार आहे 1 चमचाभर जिरं. आणि इथे मी घेतलं आहे 1 चमचा किंवा एका लिंबू इतका सांगू शकतो. आणि ही आहे चिंच. चिंच पण मी एका लिंबू इतकी चिंच भिजत घातली आहे. आणि बाकीची तयारी आता नंतर दाखवते. आता पहिला मिक्सरला वाटण वाटून घेते. चला, तर माझं मिक्सरचं वाटण वाटून झालं आहे, छान बारीक पेस्ट करून घेतली. आणि ह्याच्यात जे लागणारं पाणी होतं ते मी चिंचेतलंच वापरलं आहे, कारण एक्स्ट्रा पाणी झालं आणि बेसन पातळ झालं तर, म्हणून मी हेच पाणी वापरले. आणि हे घेतलं आहे मी बेसन, मस्त 2 मोठ्या वाट्या बेसन घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी ना आता 1 चमचा तांदळाचं पीठ घालणार आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ फक्त ह्यासाठी की क्रिस्पी व्हावं. हे बघा, क्रिस्पीनेस येण्यासाठी 1 चमच तांदळाचं पीठ घालणार आहे फक्त, 1 चमचा नाही घालायचं. अरे हां, माझा छोटा चमचा आहे, तुम्ही अंदाजाने घाला. जिन्नस आता ह्याच्यात घालून घेऊया. थांबा, गूळ वितळलाय नाही तोवर मी हे वाटण घालून घेते. हे बघा, मी आता चहाची छोटी गाळणी घेतली आहे गूळ आणि चिंचेचं पाणी घालण्यासाठी. ह्याच्यात चिंच आणि गुळमध्ये गुठल्या वगैरे राहिल्या तर पिठात आपल्या गुठल्या येतील ना, म्हणून. गुळाचं पाणी झालं घालून. आता आपण ह्याच्यात हे चिंचेचं पाणी घालून घेऊया. मस्त. मी आता हे छान पीठ मिक्स करून घेते. आणि पीठ मिक्स करताना मी एक गोष्ट नोटीस केली, पाणी अजिबात जास्त झालेलं नाही आहे, पाणी एकदम परफेक्ट आहे. तुमचं पाणी थोडंसं वगैरे जास्त झालं तर थोडंसं पीठ मिक्स करा, म्हणून अगोदरच पाणी अंदाजाने भिजवायची चिंच, गूळ किंवा चटणी बनवतो आपण ती चटणी, त्याच्यामुळे आपलं पीठ जास्त ओलसर होणार नाही आणि पाणी जास्त होणार नाही. चला, आता मी ना ह्याला छान मिक्स करून घेते, कारण कुठे पण बेसनच्या गुठल्या नाही राहिल्या पाहिजे. ह्याच्यात ना तीळ असते ना, तीळ अजून तर लय मजा आली असती, पण तीळ माझ्या घरी संपलेत आज, त्याच्यामुळे मी तीळ नाही घालणार आहे. काळे तीळ आहेत पण ते काळे तीळ आहेत ना, त्यामुळे नको मला काळे तीळ, मला हवेत सफेद तीळ, पण नाही आहेत म्हणून मी नाही घातले. तुमच्याकडे असले तर नक्की घाला. चला, आता मी हे पीठ कसं लावायचं ते पण दाखवते. तर हे बघा, मी सर्वात आधी असं एक मोठं ताट घेतलं आहे. त्या ताटावरती सर्वात मोठं पान ठेवलं आहे. पान थोडंसं तुटलं. आता ह्या पानावरती आपण लावूया पीठ. असं छान पसरवून घ्यायचं. बघा, परफेक्ट झालंय ना पीठ, अजिबात ना पातळ ना घट्ट.
आणि हे इकडनं लावल्यावरती पहिलाच असं दुमडून घ्यायचं, म्हणजे नंतर दुमडण्याची वगैरे काय टेन्शन्स राहत नाहीत. आता इथे पण मी ते सेम लावून घेते. आज कॅमेरामॅन माझी मी असल्यानं मला खूप त्रास होतो आहे, पण ठीक आहे यार. हां, हे बघा, मी इकडनं हे पान पण असं घेतला, तर हे पान थोडंसं फाटले. आता ह्याला पण असं आणि असं दुमडून घ्यायचं. बघा किती छान झालं है ना. आता ह्याच्यावर दुसरं पान ठेवायचं. दुसरं पान ठेवताना आपण ते पान सरळ ठेवलं होतं ना, तर हे पान आडवं ठेवलं आहे. हे बघा, ते पान सरळ ठेवलेलं, हे पान आडवं. पुन्हा हे असं घ्यायचं, पुन्हा हे सेम पसरवा, मस्त मुठभर घ्या, पसरवा, सगळीकडे छान पसरवून घ्या. वा, पुन्हा ह्याची शेपूट इथपर्यंत टाकून द्यायची. छान. हे पान पुन्हा असं इकडे ह्या पानाला शेवटपर्यंत लावायचा सगळीकडे. हां, आणि फोल्ड. आता घेते तिसरं पान. मी पाच पाच पानांचं हे करणार आहे. हे आहे पाचवं पान माझं. हां, छान. हे बघा, मस्त ना, असं छान पानाला सगळीकडून पीठ लावून घ्यायचं. आत्ता मेन ट्रिक येते आपली फोल्ड मारायची. चलो, एकावर एक पान चढवले, सगळं झालं. आता मेन आहे फोल्डिंग. तर फोल्डिंगच्या आधी मी तुम्हाला हे दाखवते की मी इकडे आधी कढईत एका पाणी ठेवलं आहे, गॅस चालू केला आणि आता त्याच्यावर मी ठेवणार आहे चाळण. छान तेल घालून तेल ग्रीसिंग करून घ्यायचं चाळणीला, म्हणजे काय होईल, ती चिकटणार नाही. स्टँड खाली घेतलं आहे ते आणि स्टँड खालून दाखवते कसा फोल्ड मारायचा. तर मी आता इकडून हे छान पानं व्यवस्थित लागली ना की फोल्ड पण छान येतो. अलगद अलगद हा, उगाचच काही घाई करायची नाही. छान अगदी दुमडत जायचं असं मस्त. इकडून पण दुमडून घ्या सेममध्ये, सेम. आणि उगाचच घाई करायची नाही, खूप ट्रिकी येते ते. बघा, मी इकडून फोल्ड मारते ना, तर तिकडून ओपन होते आणि ह्या फोल्डवरती ही फोल्ड बसली पाहिजे. व्हेरी नाईस है ना. हे बघा किती छान बसली आणि किती छान फोल्ड आली. Very nice. हे बघा, मी आता हा ह्याच्यामध्ये असा ठेवून घेते. ठेवला. आता दुसरा फोल्ड बनवते. हा बघा, माझा दुसरा फोल्ड सुद्धा तितका छान रेडी झालाय. हा पण मी इथे ठेवून घेते.
थोडं आता पाण्याला उकळी आली आहे ना, तर हाताला चटका येईल. आता ह्याच्यावर झाकण मारायचं, काहीतरी जाड वस्तू ठेवायची. मी तवा ठेवते याच्यावर. तसं कढईचं झाकण आहे, पण मी तवा उपडी करून ठेवला आहे. पाहिलं किती इझी रेसिपी आहे ही. फक्त अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं याचं वाटणच घेतलं आहे आणि मीठ आणि कोकम आणि चिंच. तीळ असते ना तीळ, सफेद तीळ, तर अजून मजा आली असती, पण तीळ नव्हतेच हो घरी. आणि मला खूप स्ट्रगल करावा लागला खरं तर एकटी कॅमेरा सांभाळायला. चला आता तरी पण स्ट्रगल संपलाय नाही आपला. आळूवडी शिजेपर्यंत मी टॉमॅटोची चटणी दाखवते तुम्हाला. हां, तर आता सर्वात आधी हे टॉमॅटोज स्वच्छ मी मगाशी पाण्यातच ठेवलेत. हे दोन टॉमॅटो आपण भाजून घेऊया. बघा, चाळण भेटली मला टॉमॅटो भाजायची, लगेच त्या टॉमॅटो शिफ्ट करून घेतले चाळणीवरती. आता ह्याच्यावरती ना मी हिरव्या मिरच्या आणि लसूण पण टाकणार आहे, पण टॉमॅटो भाजल्यावर टाकणार आहे, कारण मिरची आणि लसूण पटकन जळेल ना, म्हणून टॉमॅटो जरा शिजले पाहिजे. मग टॉमॅटो झाले की मग वरती मिरच्या आणि लसूण ठेवूया आपण. तर हे बघा, आता टॉमॅटो छान शिजू लागले मस्त. आता मी ह्याच्यात लसूण आणि मिरची ॲड ऑन करते. तर आता लसूण आणि हिरवी मिरची ॲड ऑन झाली आहे ह्याच्यात. आणि इकडे ना मी हा बघा कांदा आणि कोथिंबीर पण कापून ठेवली आहे. चला, हे बघा मस्त टॉमॅटो भाजून निघाले, भाजूनपेक्षा शिजून सुद्धा निघाले. तर टॉमॅटो भाजून झाले, मग आता त्याची स्किन काढून घेतली, तोंड वगैरे काढून घेतले त्याचं. आणि इथे सगळी दाखव इथे, ही बघा मी कोथिंबीर कांदा कापून घेतलेला, लसणींच्या स्किन ज्या होत्या ना त्या काढून घेतल्या. लसूण छान भाजून झाली. एक मिरची माझी हरवली, माहिती नाही कुठे उडाली. एक मिरची कट केली, एक मिरची खूप जास्त भाजली आहे तर ती कट नाही होत, ती स्मॅशमध्ये जाईल. आता आपण टोमॅटो आधी छान कट करून घेऊया. टोमॅटो छान शिजले पाहिजेत. हा, हे बघा मस्त. आता झालं. आता ह्याच्यात हे सगळं टाकायचं आपण. येस, साहित्य होतं ना, मिरची, लसूण आणि कांदा कापलेला आणि लिंबू, स्पेशली लिंबू, अर्धा लिंबू घेतला आहे मी. मस्त. आमच्या मिरची हरवलीचं दुःख झालं हो आम्हाला. ॲक्च्युली जाऊ दे, ठीक आहे, म्हणजे असं काही हे नव्हतं की स्पायसी जास्त कमी. आणि आता ते छान असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो चुरून घ्यायचा आणि थोडासा गरम आहे ना, हाताला चटका लागतोय. थांबा, मी आधी थोडं थंड झालं की चुरून घेते आणि पुन्हा कॅमेरा ऑन करते. तर <laughs> भाई टोमॅटो ना मिक्सरला लावायचं असतो असं माझ्या कॅमेरामॅननी सांगितलं. आता राणीनी जरा जेवणाचा ब्रेक घेतला आहे. तर माझ्याकडे आता मग मिक्सर नव्हतं, मी ऑलरेडी कांदा पण मिक्स केला त्यात, म्हणून मग मी स्मॅशरनी सगळं छान मिक्स केलं. आणि ही बघा मस्त चटणी रेडी झाली आहे, दिसायलाच खूप छान टेम्पटिंग दिसतीये.
हे बघा, राणीची प्लेटिंग केली मी अगोदरच. राणीला दिले टोमॅटोची चटणी, भेंडीची भाजी, खूप सारं सॅलड आणि रोटी. चला तर हे बघा, मी आता झाकण काढले 15 मिनटानंतर आणि पत्त्यांचा कलर बदलला की समजायचं आळूवडी आपली शिजून झाले. तरीसुद्धा हे बघा, मी तुम्हाला सुरी घालून दाखवते. आली ना सुक्की जशीच्या तशी, म्हणजे छान पत्ते शिजले. हे बघा, वा. आता याला थंड करून घेऊया. तर आलू टिक्की थंड होईपर्यंत मी माझी किचन पूर्ण आवरून घेतली, भांडी बिंडी घासून घेतली. आणि आता तो आलू वडी, आलू टिक्की नाही रे, आलू वडी, आलू वडी छान थंड झाली बघा, मस्त. आणि तेल लावलेलं ना आपण ग्रीसिंगनी, म्हणून अजिबात चिकटली नाही. तर मी ही पातळ सुरी ह्यासाठीच वापरते की आळूवडी छान निघाली. वा, मस्त है ना. गॅसवर कढई ठेवली, गॅस चालू केला आणि सर्व आळूवडी कापून घेतली. एक एक छोटी होती ना ती ठेवून दिली, फक्त मोठीच कापून घेतली आहे. आणि तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही फ्राय करा. कोण कोण तव्यामध्ये शॅलो फ्राय करतो, कोण डीप फ्राय पण करतं. आपण थोडंसं आज डीप फ्रायच करूया. आज मी कढईत तेल काढणार आहे, नाही तर मी तव्यातच काढते आणि तव्यात फ्राय करते, पण आज मी थोडीशी डीप फ्राय करणार आहे. तेल आता तापले. तसं मी तेलात मी डोकं एवढं बोलून गेली, पण मी तितकं तेल नाही घातलं आहे, 2च चमच तेल घातलं आहे. आता या वड्या सोडून घेते. ह्याच्यात जर तीळ असते तर किती सुंदर दिसली असती ना आळूवडी. अजून आतपर्यंत रजली पाहिजे मस्त. बघा, मी मसाला पण नाही घातलाय लाल त्याच्यात, फक्त हिरवी मिरची घातली आहे. कलर बघा काय छान आलाय. आहा, काम झाली माझी मस्त कुरकुरीत. ते बघा कशी क्रिस्पी आहे, कुरकुरीत आळूवडी आणि viral टॉमेटोची चटणी रेडी. तर आज काय कंट्रोल होईना मला आता. मस्त कुरकुरीत आळूवडी रेडी झाली आहे. टॉमॅटोची चटणी तर ऑलरेडी रेडीच होती. आता जेवून घेते. आणि आजची रेसिपी आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.